नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलो आज मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. उद्या दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस खड्या देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ, बाणवाळा, चोराडे या पाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. प्रथमतः या ठिकाणी अं, या चोराडे गावचे सुपुत्र आणि गुरव मंडप सोनू गुरवचे सहकारी मित्र, एक दिलदार व्यक्ती, म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून सचिन पिसाळ सोन्याच्या सोबत असायचे कायम. मंडपाचं कुठलंही काम असू द्या किंवा काय, सगळं सचिन हँडल करायचे. चांगला माणूस होता, परंतु मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी सचिनला गणपतीच्या वेळेस देवाज्ञा झाली. त्याला या ठिकाणी प्रथमतः तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडी प्रेमी यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अं, अर्पित करतो. आणि अं, आपण अं, जाणून घेऊ उद्याचं नियोजन कसं आहे, ऑनलाईन नाव नोंदणी किती झाली आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ, आपल्यासोबत सोनू गुरु आहेत. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आता उद्या मैदान आदतचं अं, कसं होणार आहे मैदान?
अं, मैदान पारदर्शक आणि महत्वाचं म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानं आणि शासनाने घालून दिलेल्या नियमानं पार पडणार आहे. आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस गाड्यांची नोंद आहे.
बर.
आपल्याला गाड्या काय शंभर, दोनशे, पाचशे आल्या तरी किंवा शंभर आल्या तरी हे मैदान होणारच. काय इथं कोणी पैसे कमवाय, कारण की ह्यांच्या ट्रॅव्हल्स स्वतःच्या ट्रॅव्हल्स आहेत, त्या चेअरमनच्या स्वतः बापूशेठ आहे ती, अजून धनाजी पवार आहेत, त्यांचे स्वतः दाबा आहेत, त्यासनी पैशाची काही कमी नाही. मैदान काही पैशासाठी कोणी घेतलेलं नाही, नावासाठी मैदान घेतलेलं आहे.
फक्त नावासाठी. बरं, आतापर्यंत किती नोंद झाली?
चाळीस ते पंचेचाळीसच गाडी नोंद आहे, वर काही नाही अजून तरी.
बर. अं, मित्रांनो, आज ऑनलाईन नोंदणीचा शेवटचा दिवस आहे. आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस गाड्यांची नोंद आहे. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्या. बरं, गाडी कमी जास्त आली सगळे बक्षीस देणार का?
आता सांगितलं तुम्हाला, इथं काही पैशासाठी मैदान घेतलं नाही, पैसे यांच्याकडे भरपूर आहेत, वाटायचं जायते फक्त आता यांनी, त्यामुळे नावासाठी मैदान आहे.
फक्त नावासाठी.
मैदान पारदर्शक काय असतंय ते उद्याच्याला तुम्हाला मैदानात बघायला भेटेल.
बरं, दुसरी गोष्ट, गाड्या आता संध्याकाळपर्यंत किती बनवू आता ते तुमच्या नशिबानं किंवा बैलगाडी मालकाच्या लॉटचं काय करणार?
होय होय होय. कसं आहे, बैल लॉट ही संध्याकाळीच पाडायचे ते आपल्याला. शक्यतो कसं असतंय, मालक सहा वाजले की पुढं गती गती घेते ती, पण आज नाही, आतापर्यंत घेतलं तर बरोबर मेळ खातोय आपल्याला सगळ्यांना.
दुपारच्या पुढे जरा
फोन कुणाचे व्यस्त लागत नाहीत किंवा कुणाचं अकाउंट जरी ब्लॉक झालं तरी ते ऍडजस्ट करून दुसऱ्या नंबरवर पैसे हे घेऊ शकतोय आपण. त्यामुळे लवकरच नोंदणी करून आपलं सहकार्य करावं.
बरं, अं, म्हणजे लॉट आज शंभर टक्के.
शंभर शंभर. आज ला- ह्या फाटीचा नियमच आम्ही ठेवलेला आहे की आपलं आदल्या दिवशीच लॉट काढून बैल मालकासनी आपलं लवकर निघायला हे कळतं, लॉट कळते ती, मैदान लवकर चालू होतं, लवकर माणसं सुद्धा मैदान संपूर्ण होऊन घरी जाते लवकर.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. आज अं, शेवटचा ऑनलाईन नोंदणी शेवटचा दिवस आहे आदत बैल मैदान चोराडे फाटीचा.
आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदणी आजचा शेवटचा दिवस आणि लॉट आज संध्याकाळीच पडणार आहेत, त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करा. उद्या मैदानात सोन्या नोंद
नाही नाही तसलं काही विषय नसतो या, कारण की आपण बाहेर प्रत्येक ह्यांची सगळ्यांची बैल आहे ती, प्रत्येकाला ब- मैदानात बाहेर जायला लागतं. आणि कुणी सुद्धा अफवांना बळी पडू नका, कारण की मैदान हे बाबा होणार नाही किंवा चिट्ट्या वगैरे असं काही विषय होणार नाही. जरी ह्यांची बैल असेल तर ह्यांच्या चिट्ट्या ही क्लिअर काय जिथं होईल रितसर मैदान, कारण की बापूशेठचा महत्वाचा तो नियमच आहे. काय असेल ते आपण रितसर मैदान करायचं, रितसर काय असेल ते खेळायचं.
नक्कीच. अं, मैदान म्हणलं की आता कसं असतं नावासाठी असते आणि त्यातले त्यात बापू शेठ पिसाळ म्हणलं चोराडे की आवर्जून पहिली गोष्ट असते म्हणजे रितसरपणा. आणि रितसर म्हणलं की गाडी किती पण येऊ द्या, मागच्या वेळेस मला वाटतं गाडी कमी आली तरी बापूंनी वरचं पैसे घालून मला वाटतं सोन्यानं काहीतरी पाचशे रुपये का काय कमी दिलेलं प्रत्येकाला.
नाही, एक एक लाख एक हजार अं, पाचशे पंचावन्न बक्षीस होतं.
हा
आपण प्रत्येक एक एक लाख रुपये आपण पुकवला ते एक एक लाख रुपये दोन दिवसांनी बैल मालकासनी आपण ते पैसे पोच केलेलं सगळं म्हणजे वरचं.
मग का केलं पोच बापूंनी झापलं काय तुला?
आता ते हो फोन आलेला ब- आणि आपल्यापेक्षा संबंध शेटचं आणि बैल मालकांचा चांगला आहे ती.
बरोबर,
मग ती कॉन्टॅक्ट बक्षीस वगैरे भेटलं काय ते झाल्यानंतर मग ते कळलं एक लाख रुपये पोरांनी सगळं रितसर दिलं, ते वरचं दीड हजार रुपये पण पाठवायला लावलं मागं.
वरच दिलं शंभर टक्के. कारण मित्रांनो कसं असतं आता बापू शेठ काय इथं नसतं, बापू शेठ ते कर्नाटकमध्ये आता तिकडं बँगलोरला असल्यामुळं त्यांना काय सारखं येता येत नाही, परंतु मार्गदर्शनाखाली मैदान संपन्न असतात. आणि चोराडे पट्टीवरती म्हणाल तर आतापर्यंत जेवढे आपण मैदान बघतोय सगळी मैदानं चांगली रितसर पारदर्शक आहेत. इथं आता गावालाच नाद आहे, अख्ख्या अख्खं गावच असतं, प्रत्येक मैदानात झटत असतं.
गावात दीडशे ते पावणे दोनशे बैल आहे ती वासर बैल.
झाली बघा, म्हणजे एक म्हणतोय जरी आदत म्हणलं गावातलीच पाच पन्नास तरी उद्या पळा पळणार, म्हणजे अर्ध मैदान गावातलंच निघतंय.
हो हो आता होय होय होय.
पण मित्रांनो अं, आता थोडक्यात मुलाखत, कारण काय झालं शेवटचा दिवस आहे, अं, त्यामुळे माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना लवकरात लवकर नोंदणी करा, कारण आजच लॉट आहे, त्यामुळे उद्या कुणालाही या ठिकाणी नोंदणी भेटणार नाही.
आणि बऱ्याच लांबून बैल मालका या ठिकाणी आले आहेत, जवळजवळ आपले जाकीर शाकीरच्या गावावरून आलेले आहेत. त्यांच्या त्यांचा सुद्धा घ्या जरा अनुभव.
तळेगाव मित्रांनो आपल्यासोबत या ठिकाणी बैलगाडी मालक आहेत अं, जाकीरभाई शाकीरभाईच्या गावचे, म्हणजे तळेगाव छत्रपती संभाजीनगर तिथून आले आहेत उद्याच्या मैदानासाठी, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, कधी आलाय तुम्ही इथे?
आम्ही सकाळी आलो सात वाजता.
बर
हा, रात्री निघलो होतो सात वाजता, सकाळी पोहोचलो.
बर, काय फाटीबद्दल काय सांगाल आता?
नाही, फाटी एक नंबर आहे, फाटीच काय विषय नाही, मैदान एक नंबर आहे.
बर बरं, मैदान आता काय जरा अफवा पसरली की मैदान होणार नाही काय, तुम्हाला काय आता आयोजक कमिटी काय सांगितली?
नाही, मैदान होणार आहे. ते म्हणले तुम्ही आले नोंद होईल, चाळीस पंचेचाळीस नोंद होईल, कमी नोंद झाली तरी मैदान होईल, रीतसर मैदान होईल.
नक्कीच मित्रांनो, अं, माझी बैलगाडी मालकांना विनंती, आता संभाजीनगरवरून बैलगाडी मालक इथं पळाले, राहिलेल्या बैलगाडी मालकांना लवकर नोंद करा. आता ऑनलाईन नोंदणी नंबर किती आहेत आपले?
सहा सात नंबर आहे.
सहा सात नंबर आहेत ना.
होय होय.
बैलगाडी मालकांना लवकर नोंद करा जेणेकरून वेळेत नोंद होईल.
लॉट किती वाजता निघणार सोन्या आपलं?
नऊ वाजता. नऊ वाजता.
नऊ वाजता ना?
हा, करेक्ट नऊ वाजता. काय आठ वाजता पण नाही ना, साडेआठ वाजता पण नाही, करेक्ट नऊ वाजता लॉट.
नऊ वाजता बरोबर आज संध्याकाळी चोराडे आदत बैल मैदानाचे लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती सुरू होतील.
आणि परमिशन सुद्धा आपल्याला रितसर सगळ्या ग्रुपला आपण टाकलेला आहे.
हो.
पवन यादव यांच्या युट्यूब चॅनलला सुद्धा ते पडलेलं आहे, तुमच्याही पडलेलं आहे, त्यामुळे.
मित्रांनो, परमिशन आली म्हणजे आता सगळं झालं आहे, बॅरिगेटिंग लागले, स्टेज, सोन्याची गाडी पण आली, तर मंडप बिंडप लावाय. फक्त आता नोंद करून घ्या शेवटच्या टायमिंगला. आणि मी आता गॅरंटी देतो तुम्हाला बरं का चेअरमन, संध्याकाळी तुम्ही वैतागणार एवढून, म्हणजे नोंद होणार गाडी. फक्त काय होतंय, बैलगाडी मालकांचं पहिरं जरा लेट होत होतं, त्यामुळे बैलगाडी मालकांचा पहिरा झाला नसतो. पावती टाकायची म्हणलं बरं, पावती टाकली आणि अचानक पहिरा नाही झाला तर ती परत पैसे माघारी भेटतात का नाही हा पण विचार करायला लागतोय, कारण सगळी पैसेवाले नाही ती, सर्वसामान्य शेतकरी वर्ग आहे आपला. त्यामुळे सगळ्यांचा विचार फक्त एक बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकर लवकर नोंद करा आणि चोराडे आदत बैल मैदानाची लवकर नोंद करून सहकार्य करा. संध्याकाळी लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती नऊ वाजता सुरू होतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
भले.